हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात अशी आपली पूजनेच होते आणि माझी सुंदर सुरुवात होते ती म्हणजे अशी देवपूजनेच. आणि शुभ गुरुवार सर्वांना. आज आहे गुरुवार आणि छान मी अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि आपल्या चॅनलवरती आणखीन कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता इथे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे हार नव्हते देवघराला, कसं वाटत होतं. आज परत मी हार स्वच्छ धुवून लावलेले आहेत. आता किती छान वाटते हो की नाही. तर आता सकाळी बघा गुरुवार असल्यामुळे मी बाहेर असं उंबऱ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं, छान अशी रांगोळी काढून घेतली साधी सिंपल, कारण खूप घाई होती दसऱ्याची, तर धावपळ चालूच आहे तुम्हाला माहितीच आहे. आणि छान अशी उंबऱ्याची पण पूजा करून घेतली आणि मी गेले होती बाहेर तुळशीला पाणी घालण्यासाठी. तर तुम्हाला ते फोटोमध्ये दाखवलंच, ते फुलं हे याच झाडाचे आहेत बरं का. तर छान अशी पिवळी फुलं आज माझ्याकडे नव्हती म्हणून या छोट्याशा झाडाला छोटी छोटी अशी फुलं आली होती. चला म्हटलं ती फुलं आपण आपल्या स्वामी महाराजांना आज ठेवूयात. स्वामींना पिवळी फुलं आवडतात हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि चाफ्याची फुलं काही इथे मला मिळतच नाहीत, चाफ्याची सोनचाफ्याची, तर त्यामुळे मी आपले जे पिवळी फुलं मिळतात ते ठेवत असते स्वामींना. असं छान अशी पूजा स्वामींचीही करून घेतली, आरती करून घेतली. त्यानंतर बघा इथे स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे माझ्या. तर अगोदर तर मी भाज्या आणलेल्या सकाळीच मग धुवून घेते, रात्री आणलेल्या असल्या तरी भाज्या ओल पालेभाज्या असतील तर निवडून ठेवते आणि अशा फळभाज्या असलेल्या सकाळीच अशा धुवून ठेवून देते साईडला. पाणी निसरलं की मग आपल्याला निवडायला गवारीच्या शेंगा असतील, वाल असेल, हे बरं पडतं. त्यानंतर इथं मला मटकीची भाजी करायची होती. पीठ मळून साईडला ठेवलं आणि कढईमध्येच, हे लोखंडाच्या कढईमध्येच मी भाजी करते शक्यतो, आणि केली तर मग पातेल्यात काढून ठेवते, कधी पातेल्यातही करते. छान अशी इथं कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला आणि छान परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये धुवून स्वच्छ मटकी टाकली, कढीपत्ता टाकला आणि मटकी टाकल्याच्यानंतर इथे मी काळा मसाला टाकला आहे थोडासा. इथे मी अजिबात शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केला नाही, कारण शेंगदाण्याचं कूट जर ह्याच्यामध्ये टाकलं ना तर मग मटकीची जी टेस्ट असते आपल्या तर ती वेगळीच होऊन जाते आणि म्हणून मीठ टाकलं. आणि अशी साधी सिंपल मी मटकीची भाजी इथे बनवलेली आहे, खूप छान लागते. आणि गरम गरम चपाती असा आपला बेत होता. तर थोडंसं ऊन चमकल्यासारखं वाटलं, चला म्हणलं ह्या संधीचा फायदा घेऊयात. घरानं ऐकलं का काय असं वाटलं ह्या पावसाने. आणि मस्त असं मग मी इतक्या उत्साहात स्वयंपाक करून ठेवले की लगेच मी एवढी सारी कपडे धुवून घेतले. पडदे असतील घरातील आपल्या खिडकीचे आणि सोफ्याचे कव्हर, आहोंचे कपडे, असे भरपूर असे मी कपडे इथे धुवून घेतलेले आहेत. काही मागच्या दोरीवर असे टाकून घेतले आणि स्वच्छ कपडे धुतल्याच्या नंतर मग म्हटलं चला आता आपण जेवण करूयात. ऊन छान चमक चमकत आहे, मला खूप छान वाटलं खरंच. आणि संधी सापडली की आपण असे कामं करतो. लगेच पावसाचं बघा कसं असतं ना, जेवण करून उठेपर्यंत असा पाऊस आला की काय सांगू नका, असा धो धो बरसत होता.
तर ठीक आहे म्हटलं, कपडे काढले, काही सुकलेले पडदे मग मात्र सुकले होते, ते आणून जिथल्या तिथे लावून दिले. आणि सोफ्याचे कव्हर थोडेसे आतमध्येच दोरी बांधली बेडरूममध्ये आणि त्याच्यावरती टाकून दिले, फॅन लावून दिला. काय करणार, ह्याच्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही. त्यानंतर मला आता एवढं आभाळ आलं होतं आणि एवढं झाकाळल्यासारखं झालं होतं की काही सांगू नका. मग म्हटलं चला आता किराणा आपला संपलेलाच होता, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर हा किराणा आपण आणलेला आहे आणि असं सगळं मी खाली टाकून घेते आणि नंतर एक स एकामागून एक सगळ्या गोष्टी अशा भरून ठेवते भरण्यांमध्ये छोट्या छोट्या. अगोदर जे वरती आपल्याला जे साहित्य लागतं ते काही छोटं छोटं अशा भरण्यांमध्ये भरून ठेवायचं आणि बाकीचं असे दोन तीन डबे ठेवलेले आहेत मी किराणासाठी आणि त्यामध्ये भरून घेते. तर अशा पद्धतीने सर्वच किराणा इथे लावून घ्यायचा ठरवलं आणि तोपर्यंत म्हटलं मला पुढे आपल्या देवाला दिवाबत्ती करणं असेल किंवा मंदिरात जायचं असेल, गुरुवारी आपल्या स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी, दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जायचंच असतं. तर पाऊस कमी झाला की जाऊयात म्हटलं, तोपर्यंत आपण हे करूयात, आज किराणा सर्व भरून घेऊयात. तर तुमच्या तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याच होत्या ज्या की ह्या भरण्या आहेत. तर ह्या भरण्या काही मी रिकाम्या ठेवल्या होत्या, तुम्हाला दाखवलंच होतं. तर या एवढ्यासाठीच की हे जे साहित्य नव्हतं किराणा संपलेलं आपलं, तर त्याच्यामधलं हे साहित्य होतं ते भरून ठेवायचं होतं. आणि असे दोन डबे ठेवलेले आहेत जे जास्त सामान आपल्याला लागणार नाही जेणेकरून वारंवार, तर ते मी असं डब्यामध्ये ठेवून देते. तुम्ही असंच ठेवता का तेही मला सांगा. आणि अशी मी अरेंजमेंट करत असते. आपला जो संसार आहे तो <laughs> जसा म्हणजे मॅनेज करायचं जसं आपल्याला जमेल तसं, आणि वरती काही ठेवायचं, काही आतमध्ये ठेवून द्यायचं, जसं जमेल तसं. कारण माझ्याकडं आम्ही रेंटच्याच याच्यामध्ये राहतो, तर काही ट्रॉल्या वगैरे असं नाही, त्याच्यामुळे मग असं किराणा ठेवायला लागतो डब्यांमध्ये भरून. तर अशा पद्धतीने आपलं चालू आहे. तर ए बाकीचं जे आहे देवाचं असेल, धूप असेल, अगरबत्ती असेल, ते देवाच्या तिथे ठेवून द्यायचं. आणि साबणं असतील, पेस्ट असेल ते दु दुसरी एक मी प्लास्टिकचीच भरणी केलेली आहे मोठी आणि त्याच्यामध्ये ठेवून देते, जेव्हा लागेल तेव्हा ते काढून घ्यायचं. आणि ह्या बघा, ह्या आहेत काचेच्या भरण्या. तर बऱ्याच दिवसापासून वापरू की नाही वापरू की नाही असं म्हणत म्हणत शेवटी आज वापरायला काढल्यास बरं का. तर पोरींना खूप आनंद होत होता की ह्या भरण्या वापरायच्या आणि वापरूयात म्हणून, तर काढल्या शेवटी मी. आणि आता ह्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आपण असंच तर लगेच त्याच्यामध्ये भरू नाही शकत, म्हणून म्हटलं चला भांडे तर घासून झालेले होते, तर साईडला त्यावरती ठेवण्यापेक्षा स्वच्छ असं माझ्या मुलीने भांड भरण्या घासून घेतल्या. आणि बघा हा पाऊस सुरूच होता तर तेव्हाही थांबलेला नव्हता. तर म्हटलं चला त्या भरण्या सुकतायत तोपर्यंत भांडे लावून घेऊयात. आणि त्यानंतर मंदिरात जायचं होतं, तर पाऊस असाच थांबला होता. तर मग आम्ही आलो इथे मंदिरात दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. इथे दिवाबत्ती करायची होती आणि येता येता काही गडबडीत इथे दिवा आणायचा विसरला. आणि शक्यतो इथं दिवा लावलेला असतो, पण आम्हाला खूप लेट झाला होता, कारण पाऊस होता म्हणून खूप लेट झालेला आणि बाकीची कामं मी आवरत बसले होते, त्याच्यामुळे इथे येताना दिवा घेऊन यायचं विसरले. असं म्हणजे मी घेऊन येत असते असावा म्हणून. मग नंतर इथे पाहिलं तर साईडला एक दिवा दिसला, मग त्याला स्वच्छ आपलं पेपरने पुसून घेतला, ओला झाला होता पावसामुळे. आणि छान असं पुसून घेतल्यानंतर त्यामध्ये तेलवात आपली लावून दिली दिव्याची, दिवा लावून दिला आणि छान दर्शन घेतलं दत्त महाराजांचं आणि स्वामी महाराजांचंही दर्शन घ्यायचं होतं. इथेच जवळच आहे मंदिर ना स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं. छान असं आपण गुरुवार आहे म्हणून दर्शन घेण्यासाठी इथे आलो. तुम्हीही व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या आपल्या दत्त महाराजांचं आणि इथे स्वामींचंही दर्शन घेतलं. त्यानंतर इथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी धारेश्वर महादेव महाराजांचं तिथेही आलो आणि इथे बेलफूल वाहिला आणि मस्त असं दर्शन छान इथे झालं. लेट झाल्यामुळे गर्दी नव्हती आणि स्वामी महाराजांच्या तिथं पण गुरुवारच्या आरतीची खूप गर्दी असती, यायची इच्छा होती पण कामं होते आणि पाऊस खूप होता त्यामुळे जमलं नाही. तर त्यानंतरच दुसऱ्या दिवशी सकाळी भरण्या छान अशा सुकल्या होत्या आणि सगळे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स हे असं ठेवून दिलं, कारण असेच आपण डब्यात ठेवलो की पोरांना लक्षात राहत नाही म्हणून असं भरून ठेवलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.